जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. दुसरं, साताऱ्यामध्ये आमचे शंभर टक्के आमचे भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील, अध्यक्षपदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील ह्याची आम्हाला खात्री आहे. कारण प्रचार आम्ही एकतर उमेदवार देताना विचार करून आम्ही सर्वांनी दिले. दुसरं, विकास कामाची जी काही आपण कामं केली ती पण लोकांपुढे आहेत आणि जे आपण सातारसाठी करणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा केंद्रातनं सुद्धा उदयनराजेंच्या माध्यमातून जे आपण काम करू इच्छितो ते सगळं आम्ही सातारकरांपुढे मांडलं आणि शंभर टक्के या सर्व याला सातारकर आम्हाला साथ.
सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी वोटिंग केलं त्यांनी.
तात समोर.
सर्व सातारकरांना आणि जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो की जिथं जिथं नगरपालिकेच्या निवडणुका चालल्या आहेत त्या त्या ठिकाणी सर्व मतदारांनी आपला लोकशाहीतला मतदानाचा अधिकार जो आहे तो आपलं कर्तव्य म्हणून बजवावा आणि जे आपल्याला योग्य व्हा, म्हणजे मी काय असं हे नाही का, पण जे हे पण मतदान करावं सगळ्यांनी, ही माझी पहिली सर्व जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. दुसरं, साताऱ्यामध्ये आमचे शंभर टक्के आमचे भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील, अध्यक्षपदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील ह्याची आम्हाला खात्री आहे. कारण
कशा पद्धतीने किती
मी सांगितलं ना, लोक विकास कामांकडे बघूनच मतदान करणार.
महाविकास आघाडीचं आव्हान वाटलं का तुम्हाला या पंधरा दिवसात? काय आव्हान वाटलं का महाविकास आघाडीचं काय?
हां, कसं आहे, लोक बरेच इच्छुक असतात आणि इच्छा असणं काय असणं काय गैर नाही, पण लोक विकास कामांकडे बघून मतदान करणार.
Thank you.